सर्वांना गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ आले मी रानात, मम्मीच्या रानात आले. मम्मी पण आले होते रानात, तर म्हणलं चल मी पण येते. खूप दिवस झालं रानात आले नाही मी, जवळजवळ वर्ष दोन वर्ष झाले असतील की इकडं आलेच नव्हते या रानात. तर हा आहे मम्मीचा ऊस, बांधून घेतला शेणखत वगैरे टाकून. इकडं आहे विहीर आहे, पाणी बघूया किती. उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळं पाणी खूपच कमी आहे पाणी तिला. हा काय आणि रान पण खूप लांब आहे त्याच्यामुळं रानात यायचा प्रश्नच येत नाही. हा पाठीमागचा मोठा ऊस आहे, हा छोटा ऊस आहे, हा तुटून गेलेला आहे, हा सुरूचा ऊस आहे म्हणजे तुटलेला नाही, लागं नाही. तर इकडं आहे विहीर, तरी पण कॅनलची साथ आहे त्यांना. कॅनल इथूनच जवळून गेलेला आहे. कॅनलवरून पण पाईपलाईन वगैरे आहेत. आणि विहीर पण जास्त खोल नाही, गाळ वगैरे झाला आहे. आठ नऊ वर्ष झाले, जास्तच झाले असतील विहीर खोदून वाटते मला. आम्ही लहान लहान होतो तेव्हा खोदलेले. गाळ भरपूर झाला आहे, जवळजवळ एक परसभर तर अर्धा परस तर गाळ असेल. इकडं भैयानं शेवऱ्या तोडलेत शेळ्यांना खायला, त्या पण घ्यायच्यात घरी. इथं शेवऱ्या घेतल्या त्या शेळ्यांना. साडेनऊलाच एवढं ऊन लागतंय ना, खूपच जबरदस्त. आणि शेत पण थोडंसं लांब आहे आमच्या घरापासून, म्हणजे जास्त तरी नाही, आमच्या शेता एवढं लांब नाही, जवळच आहे. तरी चालत आलो होतो, भैया गाडीवरती आला होता. आता गवत वैरण आहे त्याच्याजवळ. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आत्ता तर यात्रेला आले होते आणि लगेच कसं काय आले. पंधरा दिवसातच मी एकादशी दिवशी गेले होते आणि काल आली तर एकादशीच होती. खूप भयंकर गर्दी होती. इथून पुढे एकादशीला कधीच प्रवास करणार नाही पंढरपुरातून, कारण खूप म्हणजे खूपच गर्दी असते आणि खूप त्रास होतो गर्दीमध्ये यायचं म्हटल्यानंतर. तर या खरीपवरती मी बसले इथं, मम्मी आहे तिकडं वैरण काढते मम्मीने भैया. त्यानं मला पाला आणायला सांगितलं आहे ऊसाचा. आता कशाचं झाड आहे हे, याचा पण पाला घेतला आहे त्यांनी शेळ्यांना.
हाय पाला. चला घेते आता. थोडाच आहे घेतलाय, चल जास्त नाही, थोडाच आहे, दोन तीन शेळ्यांपुरता. त्याच्यात माझ्या पण शेळ्या आहेत दोन, एक छोटी आणि एक मोठी. तर मग आणायला सांगितलं म्हणल्यानंतर <laughs> न्यावंच लागणार आहे. आम्ही चाललोय आता घरी. भैया गेला गवत घेऊन, मम्मीने घेतले शेवरे आणि घास घेतलाय. मी घेते म्हणलं होतं तर तिनंच घेतलं. चला जाऊया घरी. ते काय करते तुला, काय करते सारा? ह्याला घरी ठेवून गेले होते मी. हां जाऊ का स्वराज आम्ही? अरे स्वराज, ए स्वराज, आम्ही जाऊ का आमच्या घरी?
नको.
किती दिवस थांबू?
उद्या जा.
उद्या जाऊ. होय आरुष,
ना परवा दिवशी.
पडला काय स्वराज? कुठं आहे?
पालखी निघाली, पालखी निघाली. अरे अरे इथं पालखी ठेव की. चप्पल वाजी पाहिजे पाहिजे.
ए काय आहे र स्वराज?
हा, पालखी पालखी.
काय आहे?
मम्मी माझ्यावर फिरव की कॅमेरा.
पालखी. आणि चप्पल कशाला घेतली?
मम्मी हा? मम्मी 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 माझ्यावर फिरव कॅमेरा.
चप्पल कशाला घेतली?
मम्मी माझ्यावर फिरव.
आली.
मम्मी पालखी पालखी, कातक्यांची पालखी.